गेवराई बाजार येथे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांची गणपती मंडळाला भेट. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे गेवराईचा राजा सार्वजनिक गणेश मंडळ या गणपती बाप्पाला भाऊसाहेब घुगे यांनी हार अर्पण करून मनोभावे हात जोडून गणपतीच्या चरणी स्पर्श करून आशीर्वाद घेतला. आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माननीय श्री भाऊसाहेब घुगे यांनी भेट दिली. तसेच गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीमान शाल व श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळेस शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, कारभारी देवकर, अमोल दाभाडे, पत्रकार योगेश लहाने, गणपती मंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर देवकर, योगेश सोरमारे, गजू जोशी, आकाश कान्होरे, आकाश जोशी, गणेश जोशी, साईनाथ लहाने, हरिश्चंद्र कान्होरे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन लहाने व समस्त गणेश मंडळ यावेळी.